राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर आता पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू झाल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून पुण्याच्या पालकमंत्रीपदावर पुन्हा दावा करण्यात आलाय. त्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडूनही पुणे पालकमंत्रीपदाबाबत दावा करण्यात येतोय. त्यामुळे पुण्याच्या पालकत्वाच्या मुद्द्यावर दोन दादांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता व्यक्त होते. पुणे जिल्ह्यात भाजप आणि राष्ट्रवादीची समसमान ताकद असल्याचं दिसतं. शिवाय अजितदादा आणि चंद्रकांत दादा हे दोन दिग्गज नेते जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. हे बघता पुण्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाऊ शकतं, त्याचे जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात, याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. या सरकारच्या काळात पुण्याचं पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे सोपवण्यात आलं. मात्र अडीच वर्षानंतर आघाडीचं सरकार पडलं आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार स्थापन झालं. त्यामुळं पालकमंत्रीपदाची जबाबदारी कोथरूडचे आमदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे आली. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीत फूट पाडून अजितदादा युतीत सहभागी झाले. तेव्हापासून अजितदादांनी बैठकांचा सपाटा लावला. त्यातून नेमकं पालकमंत्री कोण, अजितदादा की चंद्रकांत दादा, असा प्रश्न निर्माण झाला. या शीतयुद्धाचा शेवट अखेर चंद्रकांत दादांचं पालकमंत्रीपद जाण्यात झाला. त्यानंतर दादांनी विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळलं. मागच्या अनेक वर्षापासून जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा अजितदादांनी वाहिली. पुणे जिल्ह्यात प्रस्थापित केलेलं नेतृत्व, प्रशासनावरची कमांड यामुळे पालकमंत्री म्हणून दादांचा अगदी सहज वावर असतो. या खेपेलाही अजितदादांनाच पालकमंत्री करावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी लावून धरली. राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही दादांनाच पालकमंत्रीपद मिळायला हवं असा पुकारा करताना दिसत आहेत. तर भाजप पदाधिकाऱ्यांनीही हे पद आपल्या पक्षाला मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र चंद्रकांत दादा पाटील यांनी सध्या तरी सावध भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं. माझे श्रेष्ठी मला जे सांगतात ते मी करतो अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली. त्यांनी चेंडू वरिष्ठांच्या कोर्टात ढकलला असला तरी हे पद मिळवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होऊ शकतं असं बोललं जातंय. पुणे जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण एकवीस जागा, त्यात महायुतीनं सर्वाधिक अठरा जागा जिंकल्या, भाजपने नऊ तर अजितदादांच्या राष्ट्रवादीने आठ जागांवर सरशी मारली. जिल्ह्यातील बलाबल लक्षात घेता पालकमंत्रीपद आपल्याकडे खेचण्याचा भाजपचा प्रयत्न असू शकतो. कोथरूडमधून चंद्रकांत दादा पाटील हे यंदा लाखाहून अधिक मतांच्या फरकानं निवडून आलेत. जिल्ह्यातील भाजपाची ताकद वाढवण्यासाठी दादांना पालकमंत्रीपदाचं बळ दिलं जाऊ शकतं.
हे पाहता बार्गेनिंग पॉवरमध्ये भाजप अजितदादांपेक्षा सरस ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मागच्या टर्ममध्ये चंद्रकांत दादांची सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर बोळवण करण्यात आली. मात्र एकशे बत्तीस जागा मिळूनही जिथं तिथं तडजोड का करायची असा भाजप पदाधिकाऱ्यांचा सवाल आहे. हे बघता चंद्रकांत दादांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडेल का याबाबत उत्सुकता असेल. अजितदादांनी पुणे जिल्ह्याच्या राजकारणावरील आपली पकड पुन्हा एकदा सिद्ध केली. बारामतीतून घरातून आव्हान मिळूनही दादा लाखाहून अधिक मतांनी निवडून आलेत. पुणे जिल्हा हा तर पवार घराण्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील बारीक सारीक प्रश्नांची दादांना जाण आहे. त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे. आजवर जिल्ह्याच्या विकासात अजितदादांनी महत्त्वाची भूमिका बजावली. राज्यातला विकसित जिल्हा म्हणून पुण्याला ओळख मिळवून दिली. अजितदादांची लिंक तोडायची नसेल तर पुन्हा त्यांनाच पालकमंत्रीपद देणं योग्य ठरेल अशीही मांडणी केली जाते. हे बघता दोन दादांमध्ये या पदावरून घमासान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र अजितदादांच्या पारड्यात पालकमंत्री पडेल असं म्हणणाऱ्यांची संख्या अधिक आहे. दादांचे फडणवीसांशी असलेले संबंध पाहता ही शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, पुण्याचा पालकमंत्री या दोघांपैकी कोण होईल हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सोबत अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय maharashtra.